नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कोपरगावात जनतेचा आवाज झाला ताकदीचा. आशुतोष काळे यांनी नगर परिषदेमध्ये भरवला जनता दरबार. रस्त्यांची दुर्दशा, पाण्याची टंचाई आणि कर वाढीचे प्रश्न आले चर्चेत. आमदारांनी अधिकाऱ्यांना दिले तातडीचे आदेश. कामचुकारपणा खपवून घेतला जाणार नाही. आता खऱ्या अर्थाने कोपरगावात होईल का बदल?
हे शब्द नाही ठेवले.
आता तुम्ही भरलेले काही काम? आता काही भरले? भरले?
भरले, भरले, काही भरले, काही नाही.
राहिलेली किती लेंथ आहे आणि ते जे काही 4-5 गल्ल्या जे म्हणताय का ड्रेनेज नाही आहे, तर ते आपण जे अंडरग्राऊंडचा योजना घेतलेली आहे त्याच्यामध्ये कव्हर होतंय का नाही ते सांगा.
वडांगळे वस्ती शेखर राणेंच्या घरापर्यंत जात नव्हता. आपण तो शेखर राणेंच्या घरापासून 230 मीटर.
किती त्याचं अंतर किती?
त्यांना नोटीस आपण दिलेले आहेत त्याला.
कधी दिले आहे?
8 दिवस झाले असतील.
आले का नोटीस?
कंपाऊंड ज्यांचे ज्यांचे पुढे होते ते वडांगळे वस्तीच्या पुढे 4-5.
रस्त्याच्या कडेला कोणी आहे का?
हा पण विषय घेतलेला होता. त्यांनी सांगितलं दुपारी वकिला सगळं बोलतो, डायरेक्ट स्टे लावून देतो. अजून 15 दिवस झाले नाही त्यांच्यावर, अर्धा तास झाला नाही.
आमच्याकडून सगळे कागद
सगळ्यांचे धंदे पाणी बंद केलेले आहे. तिथं जिम चालू आहे. एक मोठ्या बलाढ्य अधिकाऱ्याची ती बिल्डिंग आहे, म्हणून हे कोणी कारवाई करीत नाही. 15 दिवसापूर्वी मला कारवाईला जातो आम्ही, कारवाईला जातो, तिथं कारवाई करतो.
खरं खरं सांगा तुम्ही, खरं खरं सांगा.
आमच्या वकिला तिथं न्याय परिस्थिती चालू आहे. आम्ही वकिलाचा सल्ला घेतो, त्यांना स्टे लावतो. अजून यांचा अर्धा तास झालेला नाही दादा. 15 दिवसापूर्वी आहे भांडण झालेलं आहे. याच्यामध्ये सुद्धा आलेलं आहे, बातमीमध्ये सुद्धा आम्ही बोललेलो आहोत.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.